नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Rajendra Bhil Online Education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. NMMS परीक्षेची तयारी करत असताना आज आपण इतिहास विषयातील प्रकरण क्रमांक 6 स्वातंत्र्य चळवळीच्या युगास प्रारंभ या प्रकरणावर आधारित प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. तर चला पाहूया प्रश्न. प्रश्न पहिला, एशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल या संस्थेची स्थापना कोणी केली? पर्याय पहा. 1 लॉर्ड मेकॉले, 2 लॉर्ड डलहौसी, 3 विलियम जोन्स, 4 रॉबर्ट क्लाईव्ह. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 विलियम जोन्स. पुढचा प्रश्न पहा. 2, भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिर ही संस्था टिंबटिंब येथे गेल्या 100 वर्षापासून कार्यरत आहे. पर्याय पहा. 1 मुंबई, 2 पुणे, 3 नाशिक, 4 कोल्हापूर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पुणे. पुढचा प्रश्न 3, राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन टिंबटिंब येथे भरवण्यात आले. पर्याय पहा. 1 पुणे, 2 मुंबई, 3 कोलकाता, 4 लखनौ. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 मुंबई. पुढचा प्रश्न पहा. 4, भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना केव्हा झाली? पर्याय पहा. 1 25 डिसेंबर 1848, 2 25 डिसेंबर 1884, 3 28 डिसेंबर 1886, 4 28 डिसेंबर 1885. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 28 डिसेंबर 1885. पुढचा प्रश्न 5, राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनात किती प्रतिनिधी आले होते? पर्याय पहा. 1 71, 2 72, 3 73, 4 74.
बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 72. पुढचा प्रश्न पहा. 6. राष्ट्रीय सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? पर्याय पहा. 1 सुरेंद्रनाथ बॅनर्जी, 2 उमेशचंद्र बॅनर्जी, 3 फिरोजशाह मेहता, 4 बदरुद्दीन तय्यबजी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उमेशचंद्र बॅनर्जी. पुढचा प्रश्न 7. भारतीय राष्ट्रीय सभेच्या स्थापनेत टिंबटिंब या ब्रिटिश अधिकाऱ्याने पुढाकार घेतला होता. पर्याय पहा. 1 सर विलियम वेडरबर्न, 2 डॉक्टर ॲनी बेझंट, 3 sir Henry cotton, 4 Allan Octavian Hume. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम. पुढचा प्रश्न पहा. 8. भारत सेवक समाजाची स्थापना टिंबटिंब यांनी केली. पर्याय पहा. 1 गणेश वासुदेव जोशी, 2 भाऊ दाजी लाड, 3 महादेव गोविंद रानडे, 4 गोपाळ कृष्ण गोखले. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, गोपाळ कृष्ण गोखले. पुढचा प्रश्न पहा. 9. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीतील मवाळ युगाचा कालखंड कोणता? पर्याय पहा. 1857 ते 1885, 2 1885 ते 1905, 3 1905 ते 1920, 4 1920 ते 1947. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1885 ते 1905. पुढचा प्रश्न पाहूया. 10. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीतील जहाल युगाचा कालखंड कोणता? हा प्रश्न NMMS परीक्षा 2019मध्ये विचारण्यात आलेला आहे. पर्याय पहा. 1 1857 ते 1885, 2 1885 ते 1905, 3 1905 ते 1920, 4 1920 ते 1947.
बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1905 ते 1920. पुढचा प्रश्न पाहूया. 11. स्वभाषा स्वसंस्कृती याविषयी आस्था बाळगणारी पिढी निर्माण व्हावी म्हणून जहालमतवादी नेत्यांनी कोणती कृती केली? हा प्रश्न NMMS परीक्षा 2024मध्ये विचारण्यात आलेला आहे. पर्याय पहा. 1, वृत्तपत्रे सुरू केली. 2, जनतेला कृतिशील बनवले. 3, शिक्षण संस्था स्थापन केल्या. 4, विविध उत्सवांचे आयोजन केले. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, शिक्षण संस्था स्थापन केल्या. पुढचा प्रश्न पहा. 12. बंगाल प्रांतात टिंबटिंब हे वृत्तपत्र जहालमतवादी विचारांचे मुखपत्र होते. पर्याय पहा. 1 ज्ञानोदय, 2 ज्ञानप्रकाश, 3 अमृत बाजार पत्रिका, 4 प्रभाकर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अमृत बाजार पत्रिका. पुढचा प्रश्न पहा. 13. गीता रहस्य हा ग्रंथ टिंबटिंब यांनी लिहिला. पर्याय पहा. 1 लोकमान्य टिळक, 2 दादाभाई नौरोजी, 3 लाला लजपतराय, 4 बिपिन चंद्रपाल. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, लोकमान्य टिळक. पुढचा प्रश्न पहा. 14. गीता रहस्य या ग्रंथाचा गाभा टिंबटिंब होता. पर्याय पहा. 1 भक्तियोग, 2 कर्मयोग, 3 विभूतियोग, 4 संख्यायोग. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कर्मयोग. पुढचा प्रश्न पहा. 15. 1897मध्ये पुण्यात आलेली प्लेगची साथ आटोक्यात आणण्यासाठी कोणाची नेमणूक झाली होती? पर्याय पहा. 1 मॉन्टेग्यू, 2 चेम्सफर्ड, 3 रँड, 4 मिंटो.
बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, रँड. पुढचा प्रश्न पहा. 16. 1905मध्ये बंगाल प्रांताची फाळणी टिंबटिंब या व्हॉइसरॉयने जाहीर केली. पर्याय पहा. 1 लॉर्ड हेस्टिंग्ज, 2 लॉर्ड कर्झन, 3 लॉर्ड लिटन, 4 लॉर्ड कॉर्नवॉलिस. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, लॉर्ड कर्जन. पुढचा प्रश्न पहा. 17. लॉर्ड कर्जनने बंगालची फाळणी केव्हा केली? पर्याय पहा. 1 16 ऑक्टोबर 1905, 2 16 ऑक्टोबर 1907, 3 10 ऑक्टोबर 1905, 4 16 नोव्हेंबर 1905. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 16 ऑक्टोबर 1905. पुढचा प्रश्न पहा. 18. बंगालच्या फाळणीनंतर ब्रिटिश सरकारविरोधी जी चळवळ झाली तिला टिंबटिंब चळवळ म्हणतात. पर्याय पहा. 1 वंगभंग चळवळ, 2 होमरूल चळवळ, 3 असहकार चळवळ, 4 सविनय कायदेभंग चळवळ. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, वंगभंग चळवळ. पुढचा प्रश्न पहा. 19. वंगभंग चळवळीदरम्यान टिंबटिंब हे गीत सर्वत्र गायले जाऊ लागले. पर्याय पहा. 1 जनगणमन, 2 हम होंगे कामयाब, 3 वंदे मातरम, 4 झंडा ऊंचा रहे हमारा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, वंदे मातरम. पुढचा प्रश्न पहा. 20. ब्रिटिश सरकारने बंगालची फाळणी टिंबटिंब साली रद्द केली. पर्याय पहा. 1 1905, 2 1910, 3 1907, 4 1911.
बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1911. पुढचा प्रश्न पहा. 21. एकजुटीने रहा, स्वराज्य मिळवा व त्यासाठी अखंड चळवळ करा हा संदेश टिंबटिंब यांनी भारतीय जनतेला दिला. पर्याय पहा. 1 दादाभाई नौरोजी, 2 लोकमान्य टिळक, 3 गोपाळकृष्ण गोखले, 4 उमेशचंद्र बॅनर्जी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 दादाभाई नौरोजी. पुढचा प्रश्न पहा. 22. 1906मध्ये टिंबटिंबची स्थापना झाली. पर्याय पहा. 1 मवाळवादी पक्ष, 2 जहालवादी पक्ष, 3 मुस्लिम लीग, 4 भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मुस्लिम लीग. पुढचा प्रश्न पहा. 23. मुस्लिमांच्या विभक्त मतदारसंघांना राष्ट्रीय सभेने टिंबटिंब करारानुसार मान्यता दिली. हा प्रश्न NMMS परीक्षा 2018मध्ये विचारण्यात आलेला आहे. पर्याय पहा. 1 मोर्ले मिंटो कायदा, 2 लखनौ करार, 3 लाहोर करार, 4 पुणे करार. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 लखनौ करार. पुढचा प्रश्न पहा. 24. चित्रातील व्यक्ती कोण आहे? पर्याय पहा. 1 दादाभाई नौरोजी, 2 लोकमान्य टिळक, 3 गोपाळ कृष्ण गोखले, 4 उमेशचंद्र बॅनर्जी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 दादाभाई नौरोजी. पुढचा प्रश्न पहा. 25. लोकमान्य टिळक यांना टिंबटिंब येथील मंडालेच्या तुरुंगात पाठवण्यात आले होते. पर्याय पहा. 1 ओडिशा, 2 म्यानमार, 3 मध्य प्रदेश, 4 अंदमान.
बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्यानमार. पुढचा प्रश्न पहा 26, चित्रातील व्यक्ती कोणत्या घटनेशी संबंधित आहे? पर्याय पहा 1 होमरूल चळवळ, 2 वंगभंग चळवळ, 3 मुस्लिम लीगची स्थापना, 4 बंगालची फाळणी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 होमरूल चळवळ. पुढचा प्रश्न पहा 27, मवाळ गटाचे नेते कोण कोण होते? योग्य पर्याय निवडा. पर्याय पहा 1 गोपाळ कृष्ण गोखले, लाला लजपतराय, फिरोज शाह मेहता. 2 गोपाळ कृष्ण गोखले, सुरेंद्रनाथ बॅनर्जी, लोकमान्य टिळक. 3 फिरोज शाह मेहता, गोपाळ कृष्ण गोखले, सुरेंद्रनाथ बॅनर्जी. 4 सुरेंद्रनाथ बॅनर्जी, बिपिन चंद्रपाल, लोकमान्य टिळक. या ठिकाणी आपल्याला मवाळ गटाचे नेते त्यांचा योग्य पर्याय निवडायचा आहे. योग्य पर्याय आहे फिरोजशाह मेहता, गोपाळकृष्ण गोखले, सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे मवाळ गटाचे नेते होते. पुढचा प्रश्न पहा 28, अयोग्य जोडी निवडा. पर्याय पहा मोर्ले मिंटो कायदा 1909, 2 मुस्लिम लीगची स्थापना 1906, 3 बंगालची फाळणी रद्द 1905, 4 राष्ट्रीय सभेची स्थापना 1885. या ठिकाणी आपल्याला पर्यायातील अयोग्य जोडी निवडायची आहे. अयोग्य जोडी आहे बंगालची फाळणी रद्द 1905. बंगालची फाळणी 1911 मध्ये रद्द करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न पहा, हे स्वराज्य नव्हे आणि त्याचा पायाही नव्हे अशी टीका लोकमान्य टिळकांनी कोणत्या कायद्यावर केली? पर्याय पहा 1 मोर्ले मिंटो सुधारणा कायदा, 2 क्रिप्स योजना, 3 मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा कायदा, 4 यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा कायदा. पुढचा प्रश्न पहा 30, वंगभंग चळवळीचे नेतृत्व कोणी कोणी केले? योग्य पर्याय निवडा. पर्याय पहा 1 सुरेंद्रनाथ बॅनर्जी, लोकमान्य टिळक, रवींद्रनाथ टागोर. 2 सुरेंद्रनाथ बॅनर्जी, आनंद मोहन बोस, रवींद्रनाथ टागोर. 3 रवींद्रनाथ टागोर, उमेशचंद्र बॅनर्जी, आनंद मोहन बोस. 4 लोकमान्य टिळक, दादाभाई नौरोजी, सुरेंद्रनाथ बॅनर्जी.
बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सुरेंद्रनाथ बॅनर्जी, आनंद मोहन बोस आणि रवींद्रनाथ टागोर. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण NMMS परीक्षेची तयारी करत असताना इतिहास विषयातील प्रकरण क्रमांक 6 स्वातंत्र्य चळवळीच्या युगास प्रारंभ या प्रकरणावर आधारित प्रश्नांचा अभ्यास केला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांनाही जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांनाही अभ्यासात मदत होईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.